स्वराज्याचे खरे वैभव. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांतून एकच नारा घुमत होता, हर हर महादेव. हे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य होते. त्यांचे राज्य केवळ शौर्यावर नव्हे, तर न्याय, नीतिमत्ता आणि सर्व स्त्रियांच्या आदरावर आधारलेले होते. स्वराज्याचा विस्तार होत होता. महाराजांचे शूर सरदार आबाजी सोनदेव यांनी कल्याणचा किल्ला जिंकण्याची जबाबदारी घेतली. कल्याणचा सुभेदार मुघलांचा एकनिष्ठ होता आणि तिथून स्वराज्याला धोका होता. मराठ्यांच्या गनिमी काव्यापुढे मुघलांचा टिकाव लागला नाही. जय भवानी, जय शिवाजीच्या जयघोषात मराठ्यांनी कल्याणचा किल्ला जिंकला. किल्ल्यावर भगवा फडकला आणि सगळीकडे आनंदी आनंद पसरला. विजयानंतर आबाजी सोनदेव यांनी किल्ल्यातील सर्व संपत्ती, खजिना आणि मौल्यवान वस्तू महाराजांना भेट देण्यासाठी एकत्र केल्या. त्यांना वाटले की त्यांनी महाराजांसाठी एक विशेष भेट आणली आहे, वजा एका बंद पालखीतून. राजगडावर महाराजांच्या दरबारात आबाजींनी मोठ्या अभिमानाने सांगितले, महाराज, आम्ही कल्याण जिंकले आणि आपल्यासाठी तिथून एक अनमोल रत्न आणले आहे. सर्वांच्या नजरा त्या पालखीकडे लागल्या. पालखीचा पडदा बाजूला झाला आणि आतून कल्याणच्या सुभेदाराची सुंदर सून बाहेर आली. ती खूप घाबरलेली होती आणि तिचे डोळे भीतीने भरले होते. दरबारात शांतता पसरली. हे पाहून महाराजांच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी नाराजी पसरली. ते सिंहासनावरून उठले आणि त्यांचा चेहरा रागाने लाल झाला. त्यांनी आबाजींना खडसावले, आबाजी, हे काय आहे? आम्ही स्त्रियांचा अपमान करण्यासाठी स्वराज्य स्थापन केले नाही. मग महाराज त्या स्त्रीकडे वळले आणि अत्यंत आदराने म्हणाले, माते, मला क्षमा करा. माझी आई जिजाऊ जर तुमच्या इतकी सुंदर असती तर मीही सुंदर जन्माला आलो असतो. तुम्ही माझ्या आई समान आहात. महाराजांनी दरबारात जाहीर केले, परस्त्री माते समान असते. स्वराज्याचे खरे वैभव स्त्रियांचा आदर करण्यात आहे, त्यांचा अपमान करण्यात नाही. त्यांनी त्या स्त्रीला साडीचोळी आणि सन्मानाने तिच्या घरी परत पाठवण्याची व्यवस्था केली. जेव्हा ती स्त्री सन्मानाने परत गेली, तेव्हा संपूर्ण दरबाराने महाराजांच्या नीतिमत्तेला सलाम केला. ही घटना केवळ एक कथा नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्याची आणि स्वराज्याच्या खऱ्या आदर्शाची ओळख आहे.